नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते मजेत असाल. तर इथे आज अगदी मालवणी पद्धतीने मस्त अशी झणझणीत कोळंबी थाळी बनवली, जी बनवायला अतिशय सोपी, अगदी तुम्ही 40 ते 50 मिनिटांमध्ये बनवून तयार करू शकता. अगदी तुम्ही कितीही घाई गडबडीत जरी असला ना तरी तुम्ही ही थाळी बनवू शकता. तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज लवर असेल ना तर तुम्हाला नक्कीच ही थाळी आवडेल. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त असं झणझणीत हा रस्सा दिसतोय. तर बनवायला अतिशय सोपी आहे. तर आजचा हा माझा बेत तुमच्यासोबत मी शेअर करते, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा. तर इथं एक पाव किलो कोळंबी घेतली, त्यासोबत इथं थोडीशी पूर्वतयारी देखील करून घेतली. कांदा चिरून घेतलाय, त्यासोबत आलं लसूण अर्धी वाटी खोबऱ्याची किसून घेतलेली आहे, त्यानंतर कोथिंबीर घेतलेली. तर जे खोबरं असतं, जो ओला नारळ असतो तो परतायला खूप वेळ लागतो आणि व्यवस्थित परतला नाही तर त्याचा वेगळा अशी चव येते. त्यामुळे इथं खोबरं मी खिसून घेतलेले, तुम्ही पातळ पातळ चिरून देखील घेऊ शकता. सुरुवातीला इथे आपण कांदा भाजून घेऊया, का तर मसाला बनवण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे सुरुवातीला आधी इथे मसाला बनवून घेते. आता कांदा ठेवला तोपर्यंत लगेचच मी भात देखील बनवायला घेणार आहे. त्यासाठी इथं एक ग्लास तांदूळ घेतला, स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं. तर तांदूळ बुडेल इतकं, त्यावरती 1 इंच इतकं पाणी घालायचं. त्यानंतर यामध्ये तेल घातले, थोडंसं चवीनुसार मीठ घातले. आता याच्या मी 2 शिट्ट्या करून घेणार आहे, म्हणजे आपला अगदी मऊ लुसलुशीत परफेक्ट असा भात देखील बनवून तयार होतो. इथं कांदा भाजतोय तोपर्यंत तांदळाचं पीठ उकडून घेण्यासाठी इथे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवले. सोबतच कांद्यावर थोडंसं तेल घालून हे देखील मिक्स करून घ्यायचे, म्हणजे आपलं सगळंच प्रोसेस चालू असते, त्यामुळे स्वयंपाक खूप लवकर होतो. तर इथं खोबरं देखील कांद्यावर घालून घेतले. आता हे सुद्धा एकदम छान असं खमंग भाजायचं. माझ्या मते मसाला व्यवस्थित भाजला की कोणतीही भाजी असो, अगदी व्हेज नॉनव्हेज, चवीला छान होते आणि मसाला व्यवस्थित नाही भाजला तर आपल्या भाजीची चव खराब होते. त्यामुळे अगदी खमंग असा मसाला कधीही भाजून घ्यायचा. मसाला भाजण्यासाठी थोडासा वेळ जास्तीचा लागतो. तर इथं जे खडे मसाले आपण काढून ठेवले होते, खडे मसाले देखील यामध्ये घालायचे. यामध्ये लवंग, दालचिनी, मिरी आणि तेजपान आणि धणे होते. त्यानंतर यामध्ये लसूण आणि जे आलं ठेवलं होतं ते देखील यामध्ये घालायचं. शिवाय थोड्याशा कोथिंबीरीच्या साईडच्या काड्या मी यामध्ये बारीक चिरून घातल्यात, म्हणजे व्यवस्थित अशा परतल्या जातात. हे बघा, अगदी मस्त असं हे कमीत कमी तेलामध्ये व्यवस्थित असं मी परतून घेतले.
तर हा मसाला तुम्ही छान बारीक करून पाणी न घालता फ्रीजमध्ये अगदी 15 दिवस म्हटलं तरी ठेवू शकता. यामध्ये तुम्ही वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी किंवा कडधान्यांच्या भाज्या देखील खूप छान होतात. तुम्ही एकदा या पद्धतीचं वाटण बनवून ठेवा, तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. तर इथं 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतले, त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घातले आणि जे आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं ते पाणी यामध्ये थोडं थोडं घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं ना, तांदळाची भाकरी अगदी मऊ लुसलुशीत बनवून तयार होते. तर आमच्या इकडे छान अशी ज्वारीची भाकरी बनवली जाते, त्यामुळे रोज रोज तांदळाची भाकरी बनवणं होत नाही. ज्यावेळेस असं फ्रॉन्स किंवा मच्छी वगैरे असते त्यावेळेसच तांदळाची भाकरी बनवली जाते. तर आता मी या पद्धतीने नेहमी बनवते, तर अगदी परफेक्ट मऊ लुसलुशीत भाकरी बनवून तयार होते. तर इथं आपलं वाटण तयार आहे. कोळंबीसुद्धा मी स्वच्छ करून घेतली, ती देखील व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली. लगेचच आपण आता भाजी बनवायला घेऊया. तर जेव्हा बी मी मच्छी बनवते किंवा अशी फ्रॉन्स वगैरे बनवते त्यावेळेस मी मालवणी मसाल्याचा वापर करते. मला खूप जास्त मालवणी मसाला आवडतो, म्हणजे फिशचे जास्तीचे प्रकार मी मालवणी मसाल्यांमध्येच बनवते. मला प्रचंड आवडतो मालवणी मसाला. तर इथे आमच्या इथे घरगुती पद्धतीने बनवून मिळतो, तर मी तिथून घेत असते. तर आता लगेचच कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली, 1 चमचा मालवणी मसाला घातला आहे, थोडासा गरम मसाला घातला आहे, त्यानंतर हळद आणि मीठ यामध्ये घातले. छान असं हे परतून घेतलं, त्यामध्ये थोडंसं अगदी थोडंसं पाणी घालायचं. मंडळी, पाणी घातल्यामुळे काय होतं ना, मसाला आपला अजिबात करपत नाही आणि मसाल्यांमध्ये जो सुगंध असतो ना तो तुम्ही बघा, कधीही थोडंसं पाणी घातलं ना मस्त असा यामधून सुगंध येतो आणि आपले मसाले मस्त असे परतून तयार होतात. त्यानंतर जे आपण कांद्या खोबऱ्याचं वाटण तयार केलं होतं ना ते वाटण यामध्ये घालायचं, छान असं मस्त परतून घ्यायचं. जितकं छान तुम्ही हे परतून घ्याल ना तेवढा आपला रस्सा बनवून तयार होतो, छान म्हणजे एकदम मस्त होतो. तर पुन्हा थोडंसं गरम पाणी घातलं आणि पुन्हा हा मसाला परतून घेतला. व्यवस्थित असं हे मिक्स करायचं. झाकण ठेवलं, थोडीशी यावरती वाफ काढायची, म्हणजे वरती छान असं हे बघा मस्त असं तेल सुटतं मसाल्याला. तर या मसाल्यामध्ये तुम्ही कोळंबीच नाही तर अंडी बनवू शकता किंवा नॉनव्हेजचा कोणताही प्रकार तुम्ही या मसाल्यामध्ये बनवू शकता किंवा फिश देखील यामध्ये बनवू शकता. आता यामध्ये धुतलेली कोळंबी घालायची, छान असं मिक्स करून घ्यायचं.
पण तुम्ही या पद्धतीने एकदा तरी कोळंबी रस्सा नक्की बनवा. अगदी महिनाभर तुम्ही याची चव विसरणार नाही, याची गॅरंटी मी देते. इतका सुंदर लागतो. भातासोबत, तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान लागतो. थोडंसं झाकण ठेवून यामध्ये वाफ काढून घेतली. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर तुम्ही इथे तुम्हाला याच पद्धतीने आवडत असेल तर तुम्ही अगदी यामध्ये थोडंसं पाणी घालून याची दाटसर ग्रेव्ही तयार करू शकता किंवा असं छान असं मस्त असं रस्सेदार बनवू शकता. तर भातासोबत हा पातळसर रस्सा चवीला खूप छान लागतो. त्यामुळे इथं मी अगदी 1.5 ते 2 ग्लास पाणी ओतलेलं आहे. थोडंसं मीठ मला इथे कमी वाटलं म्हणून मी मीठ घालते. आता हा रस्सा आपल्याला छान असा 9 ते 10 मिनिटासाठी मध्यम गॅसवर छान असा उकळून घ्यायचा आहे. म्हणजे या कोळंबीचा सगळा रस या रशामध्ये उतरतो, मस्त अशी चव उतरते आणि हा रस्सा चवीला खूप छान लागतो. अगदी गॅस बारीक केलेला मी आणि छान हा रस्सा उकळून दिला. तर लगेचच तांदळाच्या भाकरी देखील बनवून घेऊया. तर हे पीठ व्यवस्थित असं मळून घेतलं. तर इथं मी ज्वारीची भाकरी ज्या पद्धतीने बनवतात त्याच पद्धतीने इथं मी तांदळाची भाकरीसुद्धा बनवते. तर खूप जण अशी चपातीसारखी लाटून बनवतात, तर कोणी पाणी लावूनसुद्धा बनवतात. तर मला त्या पद्धतीपेक्षा ही पद्धत सोपी वाटते आणि अगदी पातळसर भाकरी बनवून तयार होते. त्यामुळे मी याच पद्धतीने तांदळाची भाकरी बनवत असते. तांदळाची भाकरी जितकी पातळ असते ना तितकी ती चवीला छान लागते. त्यामुळे इथं मी याच पद्धतीने बनवत असते. अगदी मस्त आपली भाकरी बनवून तयार झालेली आहे. तर इथं तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे आणि मस्त अशी तव्यावर ही भाकरी घालायची. मस्त याला थोडंसं पाण्याचा हात लावायचा. जर तुम्ही लाटून बनवत असाल ना तर पाणी लावण्याची गरज नाही, पण इथं मी थोडंसं खाली पीठ भुरभुरलं होतं त्यामुळे इथं मी पाणी लावून घेतलं आहे. आता छान असं पलटून घ्यायचं. अगदी पांढरी शुभ्र ही भाकरी बनवून तयार होते. बनवायला अतिशय सोपी आहे. अगदी हे बघा मस्त अशी गुबगुबीत फुगते. उकड व्यवस्थित काढली आणि पीठ व्यवस्थित मळून घेतलं की तांदळाची भाकरी खूप छान बनवून तयार होते. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशी फुगते आणि खूप वेळ मऊ लुसलुशीत राहते. हे बघा मस्त अशी आपली तांदळाची भाकरी बनवून तयार आहे. तर इथे भाकरी तुम्ही बघा अगदी मस्त अशा बनवून तयार केलेल्या आहेत.
तर भाकरी थोड्याशा खालून घामेजल्यासारख्या होऊ नये, ओल्या होऊ नये म्हणून इथं मी चाळणीमध्ये ह्या भाकरी ठेवलेल्या, शिवाय खाली थोडीशी प्लेट ठेवलेली. तर भाकरी बघा अगदी मस्त अशी टम्म फुगते, मऊ लुसलुशीत बनून तयार होते. अगदी तुम्ही या रश्श्यासोबतच नाही तर तुम्ही इतर कोणत्याही भाजीसोबत ही भाकरी खाऊ शकता. रस्सा देखील आपला छान बनून तयार आहे. तर चला, हा आजचा बेत तुम्हाला कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझा नेहमी हाच एक प्रयत्न असतो की तुमच्यापर्यंत अगदी साधे सोप्या रेसिपी पोहोच करते मी, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला असला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कमेंट करा. जर तुम्हाला माझ्याकडून एखादा पदार्थ बघायला आवडत असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुमच्यासाठी नक्की बनवायचा प्रयत्न करेल. पुन्हा अशाच एखाद्या मस्त व्हिडिओमध्ये भेटू, पण तुम्ही एकदा ही फ्रॉन्स थाळी नक्की बनवा. तुम्हाला कशी वाटते ना ते देखील मला कमेंट करून सांगा. पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटू. तोपर्यंत मंडळी नमस्कार, बाय.